मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी मिळवून दिलेले पहिले आरक्षण शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी घालवले, असे वक्तव्य विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी केलं आहे. एकनाथ शिंदे या वाघाने बंड केले आणि देवेंद्र फडणवीस यांच्या साथीने मविआचे सरकार पाडून महायुतीचे सरकार आणले. राज्य कसे चालवावे याचा दूरदृष्टीपणा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. मात्र फडणवीस यांना सर्वांनी घेरले आहे. कारण फडणवीसच आपल्याला फाईट देऊ शकतात हे शरद पवारांना कळले आहे. त्यामुळे वेगवेगळी आंदोलने आतापर्यंत राज्यात उभी केली गेली. मराठा समाजाचे आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले, पण यातील कोणत्याही मुख्यमंत्र्याने मराठा समाजाला आरक्षण दिले नाही. पण दोन हजार एकोणीस साली मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी पहिले आरक्षण मिळवून दिले. मात्र शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाला मिळालेले हे आरक्षण घालवले आहे. मात्र या दोघांवर टीका झाली नाही. टीका झाली ती फडणवीस यांच्यावर झाली. त्यामुळे शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील शकुनी मामा आहेत, असा टोलाही सदाभाऊ खोत यांनी मारला आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे. आणि मला वाटतं की त्यांनी किती जागा ते लढवणार, किती लढवाव्यात हा खऱ्या अर्थानं पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, अलीकडच्या काळामध्ये पुरोगामी maharashtra म्हणून ओळखला जाणारा हा maharashtra अशांत करण्याचं काम खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीनं चाणाक्ष बुद्धीनं केलं. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, तरुण असेल, यांचे प्रश्न या दोन वर्षामध्ये खऱ्या अर्थानं बाजूला पडले गेले. निश्चितच सर्व समाज गावगाड्यातले आमच्या गुन्ह्या गोविंदानं राहत आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन महाविकास आघाडीच्या विशेषतः नेत्यांना की गावगाडा तोडू नका, गावगाडा फोडू नका. गावगाड्यातला माझा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, आलोतेदार असेल, हे हजारो वर्ष झाले गुन्ह्या गोविंदाने राहते आहेत. त्यांच्या घराला तुम्ही आगी लावण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू नका. महाराष्ट्रातलं जे अलीकडचं सगळं राजकारण जर बघितलं तर मराठा समाजाचं आरक्षण एकोणीसशे ब्याण्णव साली हे आरक्षण कुणी घालवलं? जे काही सोळा टक्के अठरा टक्के राहिलेलं जे आरक्षण होतं ते घालवण्याचं महापाप आदरणीय पवारसाहेब तुम्ही केलं. आणि आता पवारसाहेब म्हणत आहेत की केंद्रानं आरक्षण वाढवून द्यावं. अरे दहा टक्के डब्ल्यू एस मधनं केंद्रानं तर ऑलरेडी वाढवून दिलेलं आहे आणि maharashtra सरकारनं दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला अधिक दिलेलं आहे. पवार साहेबांनी पन्नास वर्षामध्ये मराठा समाजाला चुना लावला. मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आले, त्यांनी मराठा समाजाला ना आरक्षण दिलं. दहा टक्के आरक्षण दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. सारथी संस्था देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सारथी संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिप असेल देवेंद्रजींनी दिली. परदेशामध्ये विद्यार्थ्यांना शिकायला स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली. M P C U P सीची स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली.
अण्णासाहेब पाटील महामंडळ देवेंद्रजीने काढलं. अरे एवढं मराठा समाजासाठी त्या माणसानं केलं, फक्त त्या माणसाची जात आडवी आली आणि म्हणून प्रस्थापित मराठे, वाड्यातले मराठे यांनी व्यूहरचना करून देवेंद्र फडणवीसला खऱ्या अर्थानं राजकारणातनं संपवायचा हा कट केला आणि म्हणून विस्थापित मराठा सदाभाऊ खोत सारखा या महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीसच्या पाठीशी हिमालयासारखा उभा राहिला. अरे पाणी अडवा पाणी जिरवा त्या माणसानं केलं. या राज्यामध्ये मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यताच्या माध्यमातून निधी मिळतो, आरोग्य योजना या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सुरू जर कुणी केली असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि लाखो रुग्णांना फायदा झाला. मग तो किडनीचा रुग्ण असेल, कॅन्सरचा रुग्ण असेल, वेगवेगळ्या रुग्णांना फायदा झाला. अरे एखाद्याच्या घरात एखादा जर रुग्ण असला तर ते कुटुंब सगळं कोसळतं, त्या कुटुंबाच्या पायाखालची माती निसटती, पण त्या कुटुंबाला दहा हजारापासून दहा लाख पंधरा लाख रुपये अरे देण्याची दानत आणि ती सुरुवात हे देवेंद्र फडणवीस या माणसानं केली. या प्रस्थापित मराठ्यांनी ज्यांनी सत्ता भोगल्या त्यांनी काय केलं? कारण या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांचं राजकारण टिकलं पाहिजे, वाड्यांचं राज राजकारण टिकलं पाहिजे, म्हणून देवेंद्र फडणवीसला विरोध आहे, कारण तो सामान्याचं राजकारण घेऊन निघालेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या महाराष्ट्रातली माई माऊली, या महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर हा यावेळी महायुतीचं सरकार आणणार आणि आम्ही वाडे उद्ध्वस्त करणार म्हणजे करणार.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।